कोनिचिवा, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आणि आज आहे रविवार, संडे आणि आम्ही चाललो आहोत स्विमिंग पूलला. तर हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल Bucket_List, ज्यामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि जर तुम्ही कोणी नवीन असेल माझ्या चॅनलवर तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर माझे ब्लॉग्स तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा. आणि जर तुम्हाला काही नवीन काही ॲड नवीन तुम्हाला काही जाणून घ्यायचं असेल जापानबद्दल तर कमेंट्स करा. Let's go to swimming.
Yeah.
<laughs> तर आता आम्ही चाललो आहोत श्रावणीच्या स्विमिंग क्लासला. तर लहान मुलांची स्विमिंग क्लासेस जापानमध्ये कशी असतात तर आज ते आपण बघणार आहोत. तसं तर माझ्या थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल की आज आपला व्हिडिओ कशावर आधारित आहे. आणि आज चाललो आहो आम्ही माझ्या सायकलनी. त्याला इथे ममाचारी सायकल म्हणतात आणि त्या सायकलवर आपले जे कोणी किड्स असेल, मुलगा असेल, मुलगी असेल तर ते बसू शकतात. बघा, ही आहे माझी सायकल आणि या सायकलने जाणार. Let's go Shravani, are you ready? Let's go. Keep it there. व्यवस्थित ठेवून दे हात. चल आता. Okay, sit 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 done sit. Sit. Yeah, let's go. First you sit na, then we will go. Yay, let's go. ही आहे ममाचारी सायकल आणि अशी इथे बघा 2-3 ममाचारी सायकल आहे जिथे एकदम सेफली मुलं मागे बसू शकतात, एन्जॉय करू शकतात. आणि याला बेल्ट सुद्धा आहे. अशा प्रकारे मी श्रावणीला इथे बांधला आहे. इकडे बघ श्रावणी. <laughs> आणि आता आम्ही निघणार आहोत. खूप सेफ आहे ही सायकल आणि मुलं पण छान एन्जॉय करतात. सो मी ठेवली आहे माझी स्विमिंग पूलची बॅग आणि आता आम्ही निघणार आहोत. ही आहे आमची ममाचारी सायकल आणि या सायकलने आम्ही फिरत असतो, श्रावणी आणि मी. आणि इथे बघा खूप सगळ्या ममाचारी सायकल आहे. हे सायकल पार्किंगचं आमच्या बिल्डिंग खाली. चला आता आपण निघूया. असं नाही, व्यवस्थित व्यवस्थित. Shravani, you are not small. व्यवस्थित चल श्रावणी. Let's go. You are not small girl, okay?
Do fast. ती कशा पद्धतीने करते तिथून आपण श्रावणीला बघणार आहोत. हे आहे श्रावणीचं स्विमिंग. इथे मोठ्यांचं असतं आणि तिथे छोट्या मुलांचं असतं. हे बघा मुलं, इथे सगळे पॅरेंट्स बसलेले असतात.
झालं, आता मी जाते खाली श्रावणीचे कपडे चेंज करायला आणि आम्ही निघूया परत. तर अशा प्रकारे असते इथली स्विमिंग क्लासेस. खूप छान सिस्टमॅटिक सगळ्या पद्धतीने असते इथे. म्हणजे मुलं स्वतःचं स्वतः करतात, स्वतःची बॅग स्वतः ठेवतात, स्वतःची बॅग स्वतः घेऊन येतात, शूज स्वतः काढतात. तर हे इथे प्रत्येक सगळं एक व्यवस्थितपणे ऑर्गनाईज केलेलं असते आणि मुलं इथे सगळं स्वतःचं स्वतः करतात, त्यामुळे पॅरेंट्सला पण खूप सोपं जातं सगळं काही आणि सगळ्या सोयी असतात बाहेर देशामध्ये. आम्ही जातो आहोत घरी कारण फार ऊन आहे आज, टेम्परेचर खूप आहे आणि त्यामुळे लवकर जावं लागेल आणि आम्ही सायकलने आलो, त्यामुळे फार कमी वेळ लागेल आम्हाला घरी पोहोचायला. तर आणि उन्हाळ्याचं जापानमध्ये सायकल फिरणं चांगलं असतं. आपलं सगळं पॅक होऊन जायचं बाहेर आणि म्हणजे टॅनिंग पण होत नाही आणि आपण लवकर पण पोहोचतो आणि आपलं काम पण पटकन होऊन जातं. त्यामुळे ते तू हात नाही लावायचं त्या चप्पलला बेटा, बेटा राहू देते ठीक. श्रावणी चल हँड वॉश कर, परत हँड वॉश कर. Your hand getting dirty now. इथे बघा प्रॉपर नॅपकिन ठेवलेला असतो तुमचे हात पुसायला.
Take hand wash. Press, press. First you press this. Okay. They clean your hand. Fast. लवकर घे, लवकर घे. Do fast and dry your hand here. इथे इथे ड्राय करा. हा, पहिले तिथे कर. टॅप टॅप क्लोज कर. पाणी वेस्ट जात आहे इकडे. Dry your hand. Okay, go. इथे जापानला मुलं जर लहानपणापासून राहिली, सपोज श्रावणी आता लहानपणापासून इथे आहे, म्हणजे तिला आता 4 वर्ष होईल या ऑगस्टला आणि ती बऱ्यापैकी इंडिपेंडंट झालेली आहे. म्हणजे मला फार कमी बघावं लागतं आता तिला. तिला सगळं बाहेर गेलं की सगळ्या गोष्टी माहिती आहे. ती स्वतः जाते आणि स्वतः एक्सप्लोअर करते आणि स्वतः हँडवॉश करते. वॉशरूम कुठे आहे, कोणत्या डायरेक्शननी आहे, सगळं सगळं तिला माहिती आहे. त्यामुळे <laughs> हे चांगलं असतं पॅरेंट्ससाठी.
Ice cream.
Yes. Do yourself. Again. Put all inside. सगळे टाक पटापट पटापट. एवढं स्लो नाही टाकायचं. Do fast. अगं, do fast.
だって。
Take it. जोर से. तुझे केस ओले आहे बेटा, केस ओले आहेत. कॅप कॅप मागे कर ना असे. तू का बरं?
मम्मा.
चल.
आईस्क्रीम आहे ना?
ये तू ये.
जस्ट मी घरी पोहोचलेली आहे, मी आणि श्रावणी स्विमिंगवरनं. आणि बाहेर फार ऊन आहे, त्यामुळे आम्ही सायकलनी गेलेलो होतो आणि अगदी जवळ आहे, फारसं दूर नाही आहे घरापासनं स्विमिंग. आणि तिथे मोठ्यांचं पण स्विमिंग आहे, छोट्यांचं पण स्विमिंग आहे. आणि अशा पद्धतीने इथे लहान मुलांची स्विमिंग पूल असतात. अगदी काही महिन्यापासून ते ओल्ड एजपर्यंत इथे ते स्विमिंग असतं. म्हणजे कोणत्याही एजमध्ये तुम्ही स्विमिंग जॉईन करू शकता, लावू शकता. आणि एकदम सिस्टमॅटिक पद्धतीने सगळं काही असतं इथे. आणि एक अदर ॲक्टिव्हिटी म्हणून आपण मुलांना स्विमिंग लावले पाहिजे. इथे <clears throat> फक्त संडेला स्विमिंग असतं यांचं, म्हणजे वीकमधून एकदा स्विमिंग असतं. आणि एक्झाम्स असतात त्याच्या काही आणि खूप थोडं स्लो प्रोसिजर असतं इथं, पण स्टेप बाय स्टेप ते तुम्हाला तेवढं परफेक्ट करतात स्विमिंगमध्ये. आणि जसं आपल्या इंडियामध्ये काही महिन्यातच एकदम स्विमिंग क्लास होऊन जातो. 2 ते 3 महिन्याचा, I think मला असं वाटतं की 2-3 महिन्यामध्ये पूर्ण स्विमिंग क्लास एंड होऊन जातो. पण इथे नसतं, इथे चालतच असतं, चालत राहतं. एक्झाम्स असतात इथे यांच्या, म्हणजे प्रत्येक 2 ते 3 वीकनी इथे एक्झाम होत असते. का पुष्कळदा मुलं फेल पण होऊन जातात अशा गोष्टीत. कधी कधी मुलांचे मूड नसतात, तर तेव्हा मुलं फेल पण होऊन जातात. पण परत तेवढंच त्यांचं परत त्यांची तयारी केल्या जाते आणि तेवढंच ते परफेक्ट होतात. पण it's time taking. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग माझा कसा वाटला तुम्हाला, आवडला ना? तर असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, सायोनारा.